जय शिवराय मित्रांनो, हा व्हिडिओ खास कॉपी बहादरसाठी. किती व्हिडिओ बनवले राव, कॉपी करू नका, कॉपी करू नका, कॉपी करू नका, पण वारंवार कॉपी केल्याशिवाय त्याला जमतच नाही. जरांगे पाटील उपोषणाला बसले, त्याला उपोषणाला बसायचे. पाटलांचं उपोषण सुटलं, त्याचं उपोषण सुटणार. नेमकं तू करतोय काय? जरांगे पाटील त्यांच्या जातीसाठी, त्यांच्या समाजासाठी, त्यांचं कसं भलं होईल, त्यांचं कल्याण होईल, त्यांना कसं आरक्षण मिळेल यासाठी लढताय. पण तू दुसऱ्या समाजाला कसा न्याय भेटू नये, दुसऱ्या समाजाचं कसं कल्याण होऊ नये यासाठी लढतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जरांगे पाटलांनी मुंबई जाण्यासाठी एक राज्यव्यापी बैठक घेतली आणि त्यावेळेस हजारो व्हिडिओ बोलले की कॉपी करू नका, कॉपी करू नका. झालं तुझं चालू, लगेच लगेच तू बी बैठक लावली. अरे तुझं असं वैयक्तिक स्वतःचं असं काही आहे की नाही? बरं, तू बैठक कुणाची लावली आहे? पदाधिकारी वगैरे वगैरे, ह्या जातीचे त्या जातीचे. कधी बघितलंस का? हे पदाधिकारी सोडून दे, तू सामान्य जातीतल्या, सामान्य गावातील, सामान्य जे गावगाड्यातील बांधव आहेत, मराठा असतील किंवा सर्व जातीचे, यांचं मत काय आहे? तू मराठ्यांना आव्हान करतोय की मराठा समाजाने याच्या मागं राहू नका, हे असं आहे. तुला विचारलंय का कोणी? तुला विचारलं सांग ना, नेमकं करतोय काय तू? बरं, सगळ्यात मोठी तुझी ताकद, तुझी तुझ्या मागं ताकद राहिलेली नाही आहे. तू आता पाठीमागं आता काय केलं की ते ह्याचं अजित दादाला मतदान करू नका, करू नका, भरपूर मताने ते आले. मग आता काय म्हणतोस, त्यांनी वीस हजारपासून ते एक लाखापर्यंत पैसे वाटले. मी म्हणतो बहुतेक त्यांनी पैसे वाटले पण असतील, पण तू आव्हान केलं होतं ना, तुझं ऐकलं नाही का? मग जर तुझं ऐकत असेल, तुला कळत नाही की लोक तुझं ऐकत नाही आहेत. कुठल्याच समाजाचे लोक तुझं ऐकत नाही. तुझ्या प्रत्येक गोष्टी हळूहळू ह्या उघड्या पडत आहेत. जरांगे पाटील मुंबईला निघाले, तुला मुंबईला यायचं, कशासाठी यायचं आहे काहीच माहीत नाही. अरे स्वतःच्या जातीला काहीतरी भेटावं म्हणून आंदोलन कर, जातीसाठी काहीतरी करायचं म्हणून आंदोलन कर. तुझी मागणी काय? मला मंत्रिपद द्या, मला हे करा, गरिबाच्या माणसाने मोठं होऊ नये का? नेमकं लढ्यातला माणूस आहेस का राजकारणी माणूस आहे, काय प्रकार कळत नाही आहे. हां, व्हिडिओ बनवायचं तुला ज्ञान शिकवायची इच्छाच नाही आहे. सांगायचं एकच आहे की मराठा समाज आणि जरांगे पाटील यांना माहिती आहे यांच्या स्वतःच्या समाजासाठी त्यांनी काय करायचं आणि ते खंबीर आहेत. तू ज्ञान शिकू नको आणि मराठ्यांना आव्हान करू नको. तुला काल कळलं नाही का बैठकीला एकोणतीस जूनला काय झालं ते? पाच लाखापेक्षा जास्त लोक फक्त त्या ठिकाणी आले होते बैठकीसाठी. कळतंय ना? म्हणजे पूर्ण समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागे. आणि तू काय म्हणतो त्याच्या मागं आता माणसं उरलेली नाही. अरे बघतो काय, जरा बघ, डोळे उघड. इतके दिवस गायब झालतास, का झालतास? तुझ्याच समाजाचे लोक तुझ्या विरोधात ओरडू लागले, शांत बसलास, शांत राहिलास, आता परत पेटलास. आम्हाला माहिती आहे तुझं घर चालत नाही ओरडल्याशिवाय. तुला कसे पैसे काढायचे, काय लागतं, सगळं ते तुझा प्रश्न वैयक्तिक प्रश्न आहे. तात्पर्य सांगायचं शेवटचं आणखी एकदा एकच आहे की तू मराठा समाजाचा विचार करू नको. तुला करायचं आहे तू तुझ्या स्वतःच्या जातीसाठी विचार कर, त्यांच्यासाठी खरंच लढा कर. खूप चांगली गोष्ट आहे. स्वतःच्या जातीला न्याय भेटला पाहिजे, त्यांचं कल्याण झालं पाहिजे, त्यांच्यासाठी लढा घे. मराठा समाजाला काय भेटलं पाहिजे, काय नाही भेटलं यासाठी तू काय करू नको.
आणि बस संपलं, एवढं सांगायचं होतं. मी असं व्हिडिओ बनवत नाही, पण ते राहून राहून तुझा काल व्हिडिओ बघितला, ते तू जरांगे पाटलांविषयी कसं बोलतो बघितलं. आमचे दैवतच ते आणि आमच्या दैवताविषयी कुणी असं बोललेलं आम्हाला जमणार नाही. आणि प्लीज तू आता दैवत बनायचा प्रयत्न करू नको. धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय.